अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी या चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मी तुम्हाला सोमवारच्या दिवशी किंवा इतर कोणत्याही दिवशी महादेवाची उपासना कशी करायची, माने महादेवाची मनोभावे पूजा करायची आणि महादेवाची पूजा केल्याने आपल्यामध्ये काय चमत्कारिक बदल होतील याबद्दलची मी माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे की महादेव हे खूप लवकर प्रसन्न होणारे देव आहेत. तुम्ही कधीही महादेवाची पूजा करू शकता, परंतु महादेवांच्या उपासनेसाठी सोमवार हा सर्वोत्तम दिवस मानला जातो, कारण सोमवार हा दिवस महादेवांना समर्पित आहे. शिवभक्त भोलेनाथ, शंकर, गंगाधर, निळकंठ इत्यादींच्या नावाने सुद्धा भगवान महादेवांची पूजा केली जाते. महादेवांची पूजा करणे हे खूप साधे आणि सोपे आहे, त्यामुळे महादेवांची पूजा हे कोणीही करू शकतात. फक्त तांब्याभर पाणी घेऊन जरी महादेवांना अर्घ्य दिले आणि त्यांची पूजा केली तरीसुद्धा महादेव त्यांच्या भक्तांवरती प्रसन्न होतात. जर तुम्ही शिवमंत्राचा जप करत असताना एक बेलपत्र किंवा एक शमी अर्पण केली तरीसुद्धा याच्याने महादेव तुमच्यावर प्रसन्न होतात आणि तुमचे त्यांची कृपाशीर्वाद तुमच्यावर राहतात. तर आता जाणून घेऊया की भगवान शंकराच्या उपासनेचे काय फायदे आहेत. तर भगवान शंकराची म्हणजेच महादेवांची उपासना केल्याने आपल्या जीवनामध्ये जे काही दुःख आहेत ते दुःख दूर होण्यास मदत होते. तसेच जीवनामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये माणसाला यश मिळवून देण्यास मदत होते. आणि जे लोक महादेवाची, भगवान भोलेनाथांची आराधना करतात, जी भक्ती करतात, ते आयुष्यामध्ये कधीही पराभूत होत नाहीत. भगवान शंकराच्या उपासनेमुळे जे कोणी त्यांचे भक्त आहेत त्या भक्तांना कोणतेही आजार किंवा दुःखसुद्धा होत नाहीत. आणि जरी आलेच तरी शिवभक्त भोलेनाथ यांच्या कृपेने ते नेहमीच निरोगी आणि रोगमुक्त होतात. भगवान शिव हे नावातच एक खूप मोठं शक्ती आहे. भगवान शिव हेच एक शक्तिस्थान आहे. म्हणून भगवान शंकरांची उपासना केल्याने जे कोणी उपासना करतात त्यांच्या शरीरामध्ये आश्चर्यकारक ऊर्जा, शक्ती आणि धैर्याची भावना येते आणि त्यांच्यामधील जी आत्मशक्ती आहे ती आत्मशक्तीसुद्धा वाढण्यास मदत होते. सोमवारच्या दिवशी भोलेनाथांची अगदी साधी जी सोपी जी सेवा आहे ही साधी सोपी सेवा तुम्ही करा. भगवान भोलेनाथ शंभर टक्के तुमच्यावर तुमच्या भोळ्या भक्तीला प्रतिसाद देतील आणि तुमच्या मनामधील जी काही कठीणातील कठीण इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी भगवान भोलेनाथ धावून येतील आणि प्रसन्न होतील.
सोमवारचा दिवस हा भगवान भोलेनाथांना समर्पित आहे हे मी तुम्हाला सांगितलेच आहे. सोमवारच्या दिवशी भोलेनाथांची जर आपण विधिवत पूजा केली तर भगवान शिव हे आपल्यावर प्रसन्न होतात. त्याचबरोबर सोमवारच्या दिवशी आपल्याला काही मंत्रांचा सुद्धा जप करायचा असतो. सोमवारच्या दिवशी भगवान शिवांची उपासना करणारे भरपूर लोक आहेत. बरेचसे स्त्री आहेत, पुरुष आहेत. भगवान शिवांचं ते व्रत करतात, उपवास सुद्धा बरीच जण करतात. त्या व्यक्तींच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. सोमवारच्या दिवशी भगवान शंकरांचीच नाही तर माता पार्वतीची सुद्धा पूजा केली जाते. माणसाच्या प्रत्येक जीवनामधील जी काही इच्छा आहे ती प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी भगवान शंकराची उपासना ही केलीच पाहिजे. आणि जे लोक सोमवारच्या दिवशी भगवान शंकरांची, भगवान भोलेनाथांची पूजा करतात, उपवास करतात, यासोबतच मी तुम्हाला एक मंत्र देईन. तो मंत्र खूपच प्रभावी मंत्र आहे. तो तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही भगवान शंकराची पूजा करतो, आरती करतो आणि आपण कथासुद्धा वाचतो, त्यावेळेस हा जो मंत्र आहे तो तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. यामुळे तुमच्या आयुष्यामधील जे काही संकट वगैरे आहेत ते निघून जातील. सोमवारच्या दिवशी हे आपण कधीही जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळी सुद्धा वाचू शकता, म्हणू शकता किंवा ऐकूही शकता. आणि भगवान शंकराची उपासना स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. असं नाही की भगवान शंकराची उपासना ही फक्त स्त्रीनेच केलं पाहिजे किंवा फक्त पुरुषांनीच केलं पाहिजे. भगवान शंकरांची उपासना हे कोणीही करू शकतात. आता जो मंत्र आहे त्या मंत्राचा जप तुम्हाला सोमवारच्या दिवशी करायचा आहे आणि महादेवांचा अतिशय हा प्रभावी मंत्र आहे. जर तुम्ही हा जप केला तर त्याचा तुम्हाला भरभरून लाभ होतो. आणि हा मंत्र बऱ्याच जणांना माहिती सुद्धा आहे. तो मंत्र म्हणजे महामृत्युंजय मंत्र आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनम मृत्योर्मुखी यमामृतात. हा भगवान शिवांचा मंत्र म्हटल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जे काही कष्ट आहेत त्याचं चीज होतं आणि आपल्या मनामध्ये कसलीही भीती राहत नाही. आणि भगवान शिव हे मृत्युंजय आहेत हे सगळ्यांनाच माहिती आहे. अशा परिस्थितीमध्ये महामृत्युंजयचा जप केल्याने त्यांचे जे भक्ती करणारे असतात त्यांना अकाली मृत्यू प्राप्त होत नाही आणि ते नेहमी विविध प्रकारचे जी जे काही रोग वगैरे असतात त्यापासून ते मुक्त असतात. या मंत्रासोबतच जो मूळ मंत्र आहे ओम नमः शिवाय, हा मंत्रसुद्धा तुम्ही जिथे कुठे जात असाल, प्रवासाला जात असाल किंवा घरामध्ये कोणती कामं वगैरे करत असाल, जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा प्रत्येक वेळी तुम्ही शिवाची आठवण करायची आहे आणि तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असे मनामध्ये.
म्हणायचे आहे. त्यासोबतच भगवान शिवांचा आणखीन एक मंत्र आहे, तो खूपच प्रभावशाली मंत्र आहे. तो सुद्धा मी तुम्हाला इथे स्क्रीनवरती पण देते आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देते. तो मंत्र असा आहे की ओम साधो जातये नमः, ओम वामदेवाय नमः, ओम अघोराय नमः, ओम तत्पुरुषाय नमः, ओम ईशानाय नमः, ओम ह्रीं ह्रीं नमः शिवाय असा हा महादेवांचा खूपच प्रभावशाली मंत्र आहे. हा मंत्र तुम्ही संध्याकाळच्या वेळेस जर केला तर महादेवांची जी सेवा असते ती सेवा आपण शक्यतो संध्याकाळच्या वेळेस म्हणजेच प्रदोष काळामध्ये जर आपण केलं तर त्याचे फळ आपल्याला लवकर मिळत असते. हा मंत्र तुम्ही संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री अगदी उशिरापर्यंत सुद्धा हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. त्यामुळे तुमचं जे काही ऑफिसचं वगैरे रेग्युलर रुटीन असेल किंवा तुम्ही बाहेर इतर कामानिमित्त कुठे गेला असेल तेव्हा घरी आल्यानंतर सुद्धा तुम्ही हे एक मंत्र म्हणू शकता. हा मंत्र खूपच प्रभावी मंत्र आहे आणि हा मंत्र तुम्ही फक्त सोमवारी जरी म्हटलं तरी चालेल किंवा तुम्हाला इतर वेळी जरी नेहमी जरी म्हणायला लागलं किंवा तुम्हाला टाईम भेटला तरीसुद्धा तुम्हाला त्याचा भरपूरच फायदा होईल. भगवान महादेव हे भोलेनाथाच आहेत. ते खूपच भोळे, नावाप्रमाणेच ते खूप भोळे आहेत. त्यांना आपल्या भक्तांनी केलेली भोळी भावडी सेवा खूप प्रसन्न करून जाते आणि ते फक्त भक्तांच्या मनातला जो भोळेपणा असतो त्याला ते त्याच्यावरच ते प्रसन्न होऊन त्यांना आशीर्वाद देतात. आणि भगवान भोलेनाथ हे जितके भोळे आहेत तितकेच ते रागिष्टसुद्धा आहेत. जे लोकांचं वाईट करतात, जे दुसऱ्यांना त्रास देतात अशा लोकांवरती भगवान भोलेनाथ कधीही प्रसन्न होत नाहीत. उलट ते अशा लोकांना शिक्षा देतात. त्यामुळे अशा लोकांवरती भगवान कधीही प्रसन्न होत नाहीत. एखादे वाईट कृत्य करणारा व्यक्ती कितीही चांगलं वागण्याचा प्रयत्न केला आणि मनापासून भक्ती करतोय असं जरी तो सांगत असला तरी भगवान भोलेनाथांना हे सगळं ज्ञात असतं. त्यामुळे भगवान भोलेनाथ जे कोणी मनापासून आणि कोणाला इतरांना त्रास देत नाहीत अशा भक्तांना अगदी मनापासून ते प्रसन्न होतात. भगवान भोलेनाथांची तुम्ही अगदी पाच मिनिटे जरी भोळ्या भाबड्या मनाने सेवा केली तरी सुद्धा भगवान भोलेनाथ तुमच्यावर प्रसन्न होतात. अगदी साधा ओम नमः शिवाय हा मंत्र जरी तुम्ही म्हटला किंवा महामृत्युंजय मंत्र जरी तुम्ही म्हटलात तरी भगवान भोलेनाथ तुमच्यावरती प्रसन्न होतात. फक्त एवढेच आहे की जे काही तुम्ही भगवान शिवांची आराधना कराल, सेवा कराल त्यावेळेस तुम्हाला ती अगदी मनापासून करायची आहे आणि कोणाचं तुम्हाला वाईट करायचं नाहीये, कोणाचं वाईटही चिंतायचं नाहीये. कोणाची तुम्ही वाईट करण्याच्या हेतूने कोणाला सुचवू सुद्धा नका की हा हा बाबा त्याचं असं झालं, त्याचं असं झालं, त्याचं हे असं व्हायला पाहिजे, असं तुम्ही अजिबात म्हणू नका. कारण जे कोणी तुम्ही जे काही वाईट करतात त्याचं जर तुम्हाला जे काही आहे पाप फेडायचं आहे ते तुम्हाला या जन्मात फेडायचं आहे. त्यामुळे तुम्ही कोणाचेही वाईट चिंतू नका.
मी तुम्हाला सांगितलं की जसं भगवान भोलेनाथ जेवढे भोळे आहेत तेवढेच ते रागीट पण आहेत. त्यामुळे जे काही त्यांच्या रागाला सामोरं गेल्याने जे काही आपल्याला त्रास होणार आहे त्या त्रासालाही आपल्याला सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे भगवान भोलेनाथांच्या क्रोधाला आपल्याला सामोरं जावं लागू नये यासाठी आपण भगवान भोलेनाथांची, महादेवांची सोमवारी उपासना का आणि सेवा करायची आहे. आणि अगदीच एखाद्याला जर उपवाससुद्धा करायला जमत नसेल तर त्यांनी साधी सेवा केली आणि मंत्रोच्चार जरी केला तरीसुद्धा भगवान भोलेनाथ त्यांना नक्कीच आशीर्वाद देतात. त्यामुळे तुम्ही एकदा भगवान भोलेनाथांची सेवा करून बघा, त्याचा तुम्हाला शंभर टक्के अनुभव येईल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भगवान शंकरांची उपासना कशी करावी आणि भगवान शंकरांचे जे काही मंत्र आहेत त्याने भगवान शंकर महादेव आपल्यावर लवकर प्रसन्न होतात असे मंत्रसुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहे. तर आजच्या व्हिडिओ भगवान भोलेनाथांची सेवा करण्याविषयी अतिशय उपयुक्त अशी माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून यापुढे मी जे काही नवनवीन व्हिडिओ पोस्ट करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.